प्रेक्षक हो, ऐका, कालचक्राचा महिमा कसा असतो ते आपण पाहूया. एकदा गंगेला विचारण्यात आले, तुझ्या पाण्यात आंघोळ केल्याने सर्व पापे धुतली जातात, त्या सर्व पापांचे तू काय करतेस? ती म्हणाली, मी समुद्रात नेऊन टाकते. समुद्राला विचारण्यात आले, तू त्या पापांचे काय करतोस? समुद्र म्हणाला, मी ते ढगात नेऊन टाकतो. ढगाला विचारले की बाबा, तू काय करतो त्या पापांचे? त्यावर ढग म्हणाले, मी मी पावसाच्या स्वरूपात पुन्हा त्यांच्या घरावर नेऊन टाकतो. लक्षात ठेवा, कालचक्र असेच आहे. तुम्ही जे करणार तेच तुम्हाला परत मिळणार. भगवंत जसे ठेवेल तसेच राहण्याचा प्रयत्न करा. समाधानी राहा. ठेवले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, जेव्हा ईश्वराने मनुष्याची निर्मिती केली तेव्हा त्याने मनुष्याला तीन पाने दिली. पहिल्या पानावर जन्म लिहिले, तिसऱ्या पानावर मृत्यू लिहिले, दुसरे पान मात्र कोरेच ठेवले. त्यावर काय लिहायचे हे मनुष्यावर सोडले. मनुष्य जसे कर्म करतो तसे ते पान भरत जाते. या दुसऱ्या पानालाच जीवन असे म्हणतात. त्यामुळे त्या पानावर काय लिहायचं हे मनुष्याने आपण स्वतः ठरवायचं असतं. श्री स्वामी समर्थ. कर्म करताना सावध राहा, कारण मी पाहत आहे. तुझ्या अनंत जन्माच्या कर्माचा साक्षीदार मी आहे. आधी मी होतो, अंतसुद्धा मीच आहे. सर्वव्यापी, सर्वसाक्षी, अनंतरूपी समर्थ मी आहे. मी फक्त देह बदलत असतो, स्वरूप तेच असतं. म्हणून सावध राहा. सर्व इथेच राहणार आहे, पण तुझ्याबरोबर अनंताच्या प्रवासाला मीच बरोबर चालणार आहे. एकच शाश्वत, एकच सत्य, फक्त मी आणि मीच आहे. श्री स्वामी समर्थ.